नमस्कार, आज आपण पाहणार आहोत तिळाचे लाडू. तर हे लाडू बनवण्यासाठी इथे मी एक वाटी तीळ घेतलेला आहे. तर हे तीळ आपल्याला खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तर चार ते पाच मिनिट लागतात मंद आचेवर हे तीळ आपल्याला खरपूस असे भाजण्यासाठी. अशा सोप्या व नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. चार ते पाच मिनिटांनंतर इथे पाहू शकता तीळ व्यवस्थित असे भाजले गेलेले आहे. तिळाचा कलर चेंज झालेला आहे. हे तीळ आपण एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर इथे आपल्याला गुळाचा पाक करून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे ज्या वाटीने तीळ घेतलेले आहेत त्याच वाटीने इथे मी एक वाटी गूळ घेतलेला आहे. त्यानंतर या गुळामध्ये आपल्याला एक चमचा तूप ॲड करायचा आहे. त्यानंतर एक चमचा पाणी ॲड केलेलं आहे. सतत हलवत आपल्याला गूळ व्यवस्थित असा वितळून घ्यायचा आहे. ही प्रोसेस आपल्याला एकदम मंद आचेवर ख-, करायची आहे. गुळाचे खडे पूर्णपणे वितळून घ्यायचे आहे. साधारणतः एक ते दोन मिनिटांनंतर गूळ व्यवस्थित असा वितळला जातो. साधारणतः दोन मिनिटांनंतर गुळाचे खडे पूर्णपणे वितळले गेलेले आहे. तर इथे पाहू शकता गुळाचा कलर चेंज झालेला आहे आणि गुळाला वरती असा फेस आलेला आहे. म्हणजेच गूळ वितळण्यापासून तर आत्तापर्यंत साधारणतः तीन ते चार मिनिट गूळ व्यवस्थित असं शिजवून घेतलेला आहे. म्हणजेच इथे गुळा, अ, परफेक्ट असा गुळाचा पाक तयार झालेला आहे. तर गुळाचा पाक तयार झालेला आहे की नाही ओळखण्याची एक ट्रिक आहे. तर त्यासाठी मी काय केलेलं आहे, इथे एका वाटीमध्ये पाणी घेतलेलं आहे आणि त्यामध्ये पाकाचे दोन ते तीन थेंब ॲड करायचे आहे. समजा हा पाक मी गोळा करायला गेले आणि जर त्याचा मौसूद असा गोळा तयार झाला तर एकदम परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. आणि समजा आपण पाक अजून शिजवून दिला तर असा मौसूद गोळा तयार होणार नाही आणि कडक गोळा तयार होईल आणि आपण जे लाडू तयार करणार, करणार आहोत ते एकदम कडक होतील. त्यामुळे अशा पद्धतीने जर गोळा तयार झाला तर समजायचं की एकदम परफेक्ट असा पाक तयार झालेला आहे. ह्या स्टेजला गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे भाजून घेतलेले तीळ आहेत ते यामध्ये ॲड करायचे आणि व्यवस्थित असे एकजीव करून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे मिश्रण मी एकजीव करून घेतलेलं आहे. आता आपल्याला याचे लाडू तयार करून घ्यायचे आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला लाडू तयार करून घ्यायचे आहेत. मिश्रण गरम असल्यामुळे थोडंसं पाणी हाताला लावून घ्यायचं आहे आणि आपल्याला ज्या साईजचे लाडू बनवायचे आहेत त्या साईजचे लाड-, लाडू बनवून घ्यायचे आहे. तर इथे मी पहिल्यांदा एकदम गोलाकार आकार दिलेला नाही आहे, कारण की काय होतं जर खूप वेळ त्यात गेला आणि जर मिश्रण थंड झालं तर आपल्याला जे राहिलेले मिश्रण आहे त्याचे लाडू व्यवस्थित तयार होणार नाही आहे. त्यामुळे पहिल्यांदा जसे होईल तसे लाडू तयार करून घेतलेले आहे. हे मिश्रण गरम असतानाच आपल्याला सर्व लाडू तयार करून घ्यायचे आहेत. तर अशा प्रकारे मिश्रणाचे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहे आणि पुन्हा हे मिश्रण जे कोमट आहे तेच ह्या लाडूंना गोलाकार असा आकार देऊन घेत आहे. ही प्रोसेस आपल्याला पूर्णपणे फास्ट करायची आहे, कारण की काय होतं हे थंड झाल्यानंतर आपल्याला लाडूला पाहिजे तसा आकार देता येत नाहीये. तर इथे पाहू शकता एकदम परफेक्ट असे लाडू तयार झालेले आहे. तुम्ही हे लाडू घरी नक्की तयार करून पाहा, मला कमेंट करून नक्की सांगा की लाडू कसे झाले आहेत. आणि जर तुम्ही चॅनलला नवीन असाल आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. म्हणजे काय होईल, जेव्हा जेव्हा मी अशा नवनवीन रेसिपी अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुम्हाला मिळेल. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीबरोबर, तोपर्यंत टेक केअर.